प्रवक्ता या पुस्तकातून घेतलेले वाचन. प्रभू न्यायाधीश आहे आणि त्याच्याकडे भेदभाव नाही. गरीब माणसाच्या बाबतीत तो आपले परके करत नाही. ज्यावर अन्याय झाला त्याची प्रार्थना तो ऐकतो. अनाथाच्या मागणीकडे किंवा विधवेच्या करुण कहाणीकडे तो दुर्लक्ष करत नाही. ज्याची सेवा प्रभूला आवडते त्याचा स्वीकार होईल आणि त्यांची प्रार्थना ढगांकडे जाईल. दीन जनांची प्रार्थना ढगांपार जाईल आणि प्रभूने ती ऐकेपर्यंत त्यांचे समाधान होणार नाही. परात्पर त्याच्याकडे लक्ष पूर्वीपर्यंत ती थांबणार नाही. नीतिमानांना न्याय मिळेपर्यंत आणि न्यायाची अंमलबजावणी होईपर्यंत तो थांबणार नाही आणि प्रभू उशीर लावणार नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे तिमथीला दुसरे पत्र यातून घेतलेले वाचन. आता माझे बलिदान होत आहे आणि माझा प्रयाणकाळ जवळ आला आहे. जे सुयुद्ध ते मी केले आहे, धाव संपवली आहे, विश्वास राखला आहे. आता जे राहिले ते हेच की माझ्यासाठी नीतिमत्वाचा मुकुट ठेवला आहे. प्रभू जो नीतिमान न्यायाधीश आहे तो त्या दिवशी मला मुकुट देईल आणि तो केवळ मलाच नव्हे तर त्याचे प्रगट होणे ज्यांना प्रिय झाले त्या सर्वांनाही देईल.
माझ्या पहिल्या जबानीच्या वेळेस माझ्या बाजूचा कोणी नव्हता. सर्वांनी मला सोडले होते. ह्याबद्दल त्यांचा हिशेब घेण्यात न येवो. तरी प्रभू माझ्या जवळ उभा राहिला. माझ्याकडून घोषणा पूर्णपणे व्हावी आणि ती सर्व परराष्ट्रीयांनी ऐकावी म्हणून त्याने मला शक्ती दिली आणि त्याने मला सिंहाच्या जबड्यातून मुक्त केले. प्रभू मला सर्व दुष्ट योजनांपासून मुक्त करील आणि आपल्या स्वर्गीय राज्यात घेण्यासाठी तारील. त्याचा युगानुयुग गौरव असो. आमेन. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आपण धार्मिक आहो असा जे कित्येक स्वतःविषयी भरवसा धरून इतर सर्वांस तुच्छ मानत होते, त्यांनाही येशूने दाखला सांगितला. तो असा: एक परुशी आणि एक जकातदार असे दोघे जण प्रार्थना करावयास वर मंदिरात गेले. परुष्याने उभे राहून स्वतःशी अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर माणसे लुबाडणारी, अधर्मी, व्यभिचारी आहेत. त्यांच्यासारखा किंवा जकातदार सारखाही मी नाही. म्हणून मी तुझे आभार मानतो. मी आठवड्यातून दोनदा उपवास करतो. जे मला मिळते त्या सर्वांचा दशांश देतो. जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धसता आपले ऊर बडवीत म्हणाला, हे देवा, मी पापी आहे, माझ्यावर दया कर. मी तुम्हाला सांगतो, त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरून खाली आपल्या घरी गेला. कारण जो कोणी आपणाला उंचावतो तो नमवला जाईल, आणि जो कोणी आपणाला नमवतो तो उंचावला जाईल. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.